नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील एक अतिशय महत्त्वाची घडामोड आणि एक मोठी बातमी समोर येत आहे. एकनाथ शिंदे सेनेला मोठा हादरा बसला आहे. हजारो कार्यकर्त्यांनी एकनाथ शिंदेची साथ सोडून भाजप पक्षामध्ये आपला पक्षप्रवेश केला आहे. मित्रांनो, काय सविस्तर बातमी आपण जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रांनो, एकनाथ शिंदे यांना त्यांच्याच आमदार आणि नेत्याकडून तसेच मंत्र्याकडून त्यांनाच धक्क्यावर धक्के बसत आहेत. त्यांच्या मंत्र्यामुळे आता एकनाथ शिंदे अडचणीत सापडले असतानाच त्यांना आता अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते देखील एकनाथ शिंदे यांची साथ सोडून दुसऱ्या पक्षामध्ये पक्षप्रवेश करीत आहे. मित्रांनो, त्यामुळे एकनाथ शिंदेंना हा मोठा धक्का बसल्याचे देखील राजकीय वर्तुळात चर्चा होत आहे. एकनाथ शिंदे गटाला यवतमाळमध्ये मोठा धक्का बसला आहे. यवतमाळमध्ये उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या हजारो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे. राळेगाव विधानसभा मतदारसंघातील नाराज पदाधिकाऱ्यांनी हजारो कार्यकर्त्यांनी शिंदे गटातून भाजपमध्ये प्रवेश केल्याची माहिती समोर आली आहे. यामुळे यवतमाळमध्ये शिंदे सेनेला खिंडार पडल्याच्या चर्चा आता रंगल्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार राळेगाव विधानसभा मतदारसंघातील एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील पदाधिकाऱ्यांनी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला आहे. राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके आणि भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल चव्हाण यांच्या नेतृत्वात हजारो शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी भाजपमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. यवतमाळच्या शासकीय विश्रामगृहात हा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडला आहे. एकीकडे एकनाथ शिंदेचे मंत्र्यामुळेच एकनाथ शिंदे अडचणीत येत असताना अशा प्रकारचे पक्षप्रवेश, एकनाथ शिंदेना सोडून जाताना आणि दुसऱ्या पक्षात प्रवेश करताना कार्यकर्ते आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे हे मोठ्या कोंडीत सापडल्याची चर्चा होत आहे. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. अशाच प्रकारच्या राजकीय अपडेटसाठी आपलं राजकीय वादळ युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.